हाय, नमस्कार, माझं नाव rekha. बघा, मी गावाला आलेले आहे ना, तर हे हा इकडचा परिसर आहे. तर इकडे पाण्याचा ओढा आहे. सध्या पाणी इकडं खूप कमी आहे. तर पाणी बघा इकडं नाही आहे काही, सुकं पडलं आहे सगळं. तर इकडे तर तिकडे बघता का, तिकडे तिकडे मेंढ्या आल्या चारायला. तर एक यूट्यूबर आहेत सिद्धू हके म्हणून, तर ते इथल्याच गावचे आहेत बघा. इथे ह्या गावा शेजारीच राहतात ते. एक राख म्हणून गाव आहे. तर ते आम्हाला खूप असे जवळ आहे, मावडीपासून जेजुरीपासून असं ते गाव खूप जवळ आहे. तर ते आपल्या इथलेच आहेत सिद्धू हके म्हणून. तर मेंढपाळ आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारू मेंढ्यांविषयी माहिती, त्यांच्याविषयी माहिती. तर त्यांनी व्हिडिओ करून दिला, तर मग आपण पुढे कंटिन्यू चालू ठेवू. त्यांना मी विचारते, भाऊ मी तुमची मुलाखत घेऊ का, मी एक यूट्यूबर आहे म्हणून. बघू ते काय म्हणतात ते. चला बोला, पाण्यासाठी काय करता मेंढ्यांना मग?
पाणी म्हणजे नळाचं आलं तरच कवा तरी.
मग असं पाणी नाही मेंढ्यांना, मग आता त्यांना असं त्रास होत नाही का पाणी नसल्याच्या नंतर, चारा नाही?
हा, पाणी नाही. आता काय करायचं, कसं तरी थोडं पाजायचं पाणी.
मग आता ही उन्हाळ्याचा प्रॉब्लेम आहे का असं बारा महिने असं?
नाही, उन्हाळ्याचा उन्हाळ्याचाच.
मग असं पाणी भेटतं?
जाऊ का आता, बकरी माझी पळाली.
हा, पळा पळा, तर चला ते चाललेत आपल्याला. पण thank you हा प्रश्नाचे उत्तर दिल्याबद्दल. तर मेंढपाळ असे पळाले बघा. तर ह्या मेंढ्या बघा, जिकडं पाणी पण नसतंय त्यांना आणि पळत जाते. तर गेले ते काका, पण आपल्याला त्यांनी बरीच माहिती सांगितली, त्याबद्दल त्यांचे खूप आपण धन्यवाद मानू आणि thank you पण मानू. चला, अजून आपल्याला बरेच तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे आहेत. ही गावची विहीर आहे बघा, खूप पाणी पण आहे, खोल आहे, भरपूर असे झरे आहेत. तर ही विहीर भरपूर वर्षाची आहे, जशी मला म्हणजे मी इथं होते लहानपणापासून त्या काळची विहीर आहे. तर पाणी खूप कमी आहे या विहिरीचं. आणि हा परिसर आहे गावचा. इकडे असा मंदिराचा परिसर आहे. इकडे हे छोटं मंदिर आहे, कशाचं काय माहीत नाही, पण ते आत्ता बनवलेलं आहे. हे असा परिसर आहे बघा. अशी झाडं आहेत. आता झाडांची नावं तर काय मला सांगता नाही येणार, पण हा परिसर असा सुग आहे. इकडे मला वाटतं शेती वगैरे आहे बाजूला. आणि इकडे पहिलं सफेद माती होती, म्हणजे शाडूची माती होती इकडे ह्या साईडला. तर आम्ही काय करायचो, घर सारवायला इथून घेऊन जायचो, ती लहानपणीची आठवण. पण ती आता इथे पांढरी माती दिसतच नाही आहे. तर ह्या साईडला आहे ना पांढरी माती असायची शाडूची. तर आम्हाला पहिलं मातीची घरे असायची ना, तर मग माती आम्ही इथूनच साडून यायचो सारवायला वगैरे इथून.
हा परिसर. आणि तिकडे दिसते का तुम्हाला ते सेड? ते स्मशान आहे आणि ते धावा केला जातो या इथे. म्हणजे इथे भरपूर काही होतं या या गावामध्ये. मग ते स्मशान त्या तिकडे होतं शाळेकडे. शाळा तर काही दाखवलीच नाही, पण ते शेड स्मशानाचं आहे. आणि हा परिसर आहे देवाच्या इधर आणि ही देवस्थान. चला बाय. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.